उत्तूर जिल्हापरिषद मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने, पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने कोणाची हवा आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आज आलेलो आहोत. लाडक्या बहिणी आहेत आपल्यासोबत, माझ्या मागे पाहू शकताय. या लाडक्या बहिणींची मतं आपण जाणून घेणार आहोत. लाडक्या बहिणीच या गेम चेंजर असतात आणि या लाडक्या बहिणी कुणाला निवडणार आहेत, कुणाला मतदान करणार आहेत, विकासासाठी कुठला उमेदवार योग्य आहे हे जाणून घेणार आहोत लाडक्या बहिणीच्याकडून. कुठल्या गावचे आहे काकू तुम्ही?
महागुंड.
मागूनचे आहे.
हा.
काय म्हणताय, काय निवडणूक लागली तर माहिती आहे का?
माहिती माहिती आहे.
माहिती आहे ना? कुठली निवडणूक आहे सांगा बघू.
जिल्हा परिषद.
हा.
पंचायत समिती.
प्रचाराला यायला का लोक? नाही यायला आल्या.
यायल्यात, भरपूर यायल्यात. यायल्यात.
असं प्रचार करायला येतात, तसं विकास कामं करायला येतात काय कोण?
विकास कामं करायला येतात की.
येते? कोण येते बरं?
हो. मुश्रीफ साहेब आहेत, मुगमी सापटे आहेत.
येतात?
येतात.
बरं, वारा कोणाचा आहे आता नेमकं?
आता वार घड्याळच आहे.
घड्याळच आहे. बरं, का बरं?
का बरं त्यांनी कामं केली आहेत तशी.
कुणी
मुश्रीफ साहेबांनी.
केलं काम?
हो.
काय काय केलंय हो?
रस्ते केल्यात, पाणी हे केले, देवळाचे कलर काढले, देवळाला रस्ता केला, मंदिर हे केले, असे भरपूर कामं केल्यात.
कलर काढल्या. बर. आणि बर, अजून काय शिल्लक काय ठेवलंय काय?
आम्हाला भांडी दिल्यात.
भांडी दिल्या?
लाल बावट्यातनं.
बर, अजून लाडकी बहीण?
लाडकी बहीण बी दिली की.
येतात का पैसे?
येतात की, येतात की, महिन्याला येतात.
येतात.
हो.
काय वाटतंय, काय वातावरण आहे, वारं कुणाचं आहे?
घड्याळचं.
घड्याळचं? का बरं?
अहो, पाणी नव्हतं आधी मेन आमच्या गावाला.
मग कोण आणलं पाणी?
कुठं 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 फिरायला लागायचं आम्हाला पाणी यायला.
पाणी कोण आणलं मग?
ह्यांनीच की, साहेबांनीच की आणले.
कुणी साहेब म्हणजे कोण?
मुस्लिम साहेबांनी.
मुश्रीफ साहेबांनी आणलं होय? बर, म्हणजे मुश्रीफ साहेबांच्यामुळे मतदान.
होय.
कुठलं चिन्ह आहे मुश्रीफ साहेबांचं?
घड्याळ.
घड्याळ आहे व्हय. ताई काय म्हणताय, काय वातावरण आहे?
काय, राष्ट्रवादीचंच वातावरण आहे आमच्या इकडे.
कुठलं गाव तुमचं?
मागून.
तुम्ही मागवचेच?
होय.
सगळे ठरवून आलायसा काय?
राष्ट्रवादीला मतदान करायचं असं ठरवून आलोय आम्ही.
होय काय?
होय.
आणि सगळ्या लाडक्या बहिणी कोणाकडे मग?
लाडक्या बहिणी मग राष्ट्रवादीकड.
नक्की?
होय.
का बरं?
होय, लाडक्या बहिणींचं तसं कामच केलंय ना साहेबांनी.
बर, तुम्ही काय करताय?
मी ऑपरेटर आहे, क्लार्क म्हणून आहे.
कुठे?
एजन्सीमध्ये आहे ते.
एजन्सीमध्ये. बर बर.
आणि ग्रामपंचायत सदस्य पण आहेत.
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे व्हय? कुठं?
मागूनमध्ये.
कुठल्या पक्षातनं?
राष्ट्रवादी पक्षात.
हा, म्हणून तुम्ही मुश्रीफ साहेबांचं नाव करायचा.
माझं आमच्या गावात भरपूर कामं केल्यात.
तुम्ही राष्ट्रवादी आहे म्हणून म्हणताय सा मुश्रीफ साहेब.
नाही नाही नाही.
कोण कोण उमेदवार उभारले सांगा बघू.
शिरीष देसाई आहेत, विकास चौथे आहेत आणि भादवणच्या त्या ताई आहेत.
हा. बर. हा हा. कुठलं चिन्ह आहे?
घड्याळ.
घड्याळ आहे व्हय. तुम्ही उभारला त्यावेळी कुठलं चिन्ह होतं?
कब्बश.
कोण येणार निवडून?
निवडून मुश्रीफ साहेब.
मुश्रीफ साहेब आल्यात, एक वर्ष झालं येऊन.
घड्याळ.
घड्याळ येणार होय. का बरं?
नक्की.
का बरं?
सगळी कामं केल्यात. पाणी पाणी केले आमच्या गावाला.
काय काम? बर.
पेन्सिल केली.
कोणाची पेन्सिल केली?
माझी पेन्सिल अजून व्हाय नाही.
नाही, मग पेन्सिल केले म्हटलेस की आता.
बाकी त्यांच्या.
बाकीच्यांच्या केले.
तुमची कधी व्हायची?
आता कधी व्हायचे काय माहिती.
आता होणार काय?
होईल होईल.
काय म्हणताय काकू?
काय नाही, काय होणार.
निवडणूक आहे काय चालू?
आहे ना, आहे ना.
प्रचारला यायला ती?
हो.
कोण कोण येते?
ते तसं काय मला सांगता येते, मी गारगोटीला होतो, आत्ता आलोय आज.
बर, मतदानला मतदान करणार का नाही?
हो. मतदान करणार ना.
जाशीला गारगोटीला त्या दिवशी?
नाही नाही.
नक्की ना मग?
हो.
कोणाला करणार मग?
मुश्रीफ साहेबांच्या चायने ह्याला.
पॅनेलला?
हम्म.
बरं, ठरवलायसा यांच्यामुळं?
पॅनल. हो, ठरवलं. हो, ह्यांच्यामुळं असा प्रश्न आहे, आम्ही पहिल्यापासूनच आहोत.
काय का नाही? मग कोणामुळं? काय म्हणताय काकू, काय करताय तुम्ही?
काही नाही, ठीक आहे. मी प्रायमरी टीचर आहे.
टीचर आहे की झाला?
आत्ता रिटायर्ड झाले.
झाले कधी?
1-2 वर्ष झाली.
2 वर्ष आले. बर, कसं चाललंय मग आता?
अगदी मस्त.
शिकवायचं बंद झाल्यावर काय वाटत नाही?
नाही नाही, म्हणजे खूप तसं म्हणजे अडकळल्यासारखं वाटतं. म्हणजे शिकवलं पाहिजे आणि ज्ञान घेतलं पाहिजे आणि आपण आपल्या ज्ञानाचं समाजाला हे केलं पाहिजे, उपयोग करायला पाहिजे.
आपण घरात येईल त्याला शिकवत राहायचं खरं, आपण सुट्टी द्यायची नाही.
घरात सुट्टी द्यायची नाही का?
घरात येईल त्याला शिकवायचं.
<laughs>
काय म्हणताय, निवडणुकात लागल्यात माहित आहे?
हो.
काय म्हणते वातावरण तरी?
अगदी आता राष्ट्रवादीचं अगदी छान वातावरण आहे.
राष्ट्रवादीच आहे.
हो.
तुम्ही शिक्षिका होता बरोबर?
हो.
योग्य प्रतिनिधी कसा असावा?
योग्य प्रतिनिधी म्हणजे सुज्ञान असावा किंवा त्याला अभ्यास असावा आणि समाजासाठी त्यांना तळमळीनं काम करावं असं म्हणजे काही उमेदवारांच्या मध्ये असे गुण असावीत आणि मग सगळ्यांनी ह्याचा विचार करावा आणि अशा व्यक्तीला आपण निवडून द्यावं.
मग असा उमेदवार कुठल्या पॅनलमध्ये आहे, कुठल्या पक्षात आहे
आता आम्ही तसं म्हटलं तर आमच्या घरातच संपूर्ण राष्ट्रवादी आहे आता, त्यामुळे म्हणत नाही, परंतु त्या राष्ट्रवादीच्या पक्षातून जे कामं केली जातात आणि साहेबांनी जी कामं केलेली आहेत उमेदवार मी आता मुश्रीफ साहेबांच्या तर्फे जी उभे राहिलेले आपले शिरीष साहेब आहेत किंवा चौथे साहेब आहेत किंवा आपल्या भादवणच्या ताई आहेत.
म्हणून तुम्ही म्हणालाय काय? उमेदवार कुठला चांगला आहे तुम्ही उल्लेख केला, तुम्ही म्हटल्या तसं आहेत काय? तुम्ही राष्ट्रवादीचा आहे म्हणून म्हणायचं नाही, ते उमेदवार तुम्ही सांगितल्यात पद्धतीनं आहेत काय?
नाही, आहेत आहेत आहेत. मी त्यांचं निरीक्षण केलंय मी, कारण आम्ही इन सर्व्हिसमध्ये
विरोधी उमेदवाराचं मी निरीक्षण केलं नाही?
केलं ना, केलं.
मग काय दोघात फरक आहे मग? ते नाही तसे
नाही, दोन्ही आहेत, तिन्ही उमेदवार तसे आहेत.
विरोधी उमेदवार
विरोधी उमेदवारांचं इतकं काय अनुभव नाही, कारण का आहे, परंतु ज्यांची जी कामं घेतात ती उत्स्फूर्तपणे पुढे ढकलणं हे महत्वाचं आहे. कामं घ्यायची आणि पाठीमागे ठेवायचं असं नाही. तर ह्या राष्ट्रवादीमध्ये असं आहे की कामं घेतली की ती रांकेला लावूनच मोकळे होतात, पूर्ण करणे.
पूर्ण पूर्ण करतात.
आता महिलाच जास्त आमच्या साहेबांच्या कार्यक्रमाला येतात खरं म्हटलं तर.
महिलांच्यात काय वातावरण तरी? बर,
मग याच्यावरून विचार करा की.
यांनी राष्ट्रवादीचे आहेत त्यामुळे काय म्हणत माहिती काय, सगळं राष्ट्रवादी सांगायला. काय म्हणताय, काय वातावरण आहे तरी?
वातावरण राष्ट्रवादीचंच आहे सध्या तरी.
राष्ट्रवादीच आहे.
हो.
बर, काय म्हणते मग, कशाबद्दल?
कशाबद्दल असं नाही, साहेबांच्या म्हणजे ज्या योजना किंवा ज्या हे असतील त्या राबवल्या आहेत सगळ्या, म्हणजे इकडल्या ह्या भागामध्ये. त्यामुळं सगळे ही म्हणजे परिस्थिती राष्ट्रवादीचीच आहे सध्या तरी.
राष्ट्रवादी.
हो.
काय राष्ट्रवादीने कामं केलीत?
भरपूर केले.
बर,
जे म्हणजे आजपर्यंत कोणत्या म्हणजे नेत्यांनी किंवा कोणी असं हे केलं नाही, ते म्हणजे मुश्रीफ साहेबांनी सगळ्या आजपर्यंत योजना इथं आणलेत.
उलट्या गटाच्या ह्यांनी केलं नाहीत का मग दुसऱ्यांनी?
असं म्हणजे माझ्यापर्यंत तरी कुठली गोष्ट आली नाही की ही ह्यांनी केली, ती त्यांनी केली. साहेबांनीच आजपर्यंत केलेल्या गोष्टी हा, सगळ्याच गोष्टी आजपर्यंत.
साहेबांनी जे केलंय का नाही ते काय आलंय तुमच्यापर्यंत? काय आलंय?
म्हणजे गावात पाणी नव्हतं, ते पाण्याची योजना हे केली. मंदिर हेच गाव उत्तूरच आहे.
कुठलं गाव तुमचं? उत्तूरचे आहे व्हय?
हा.
बर, पाणी आलं. पुढे?
परत मंदिरांची विकास कामे केले, मुलांच्या शिक्षणाचं केलं, बांधकाम कामगारांची योजना आणली.
पुढे काय शिक्षणाचं? शिक्षणाचं मुलांच्या काय केलं?
शिक्षणांच्या आता म्हणजे बांधकाम कामगाराच्या योजनेतून आता आपल्याला शिष्यवृत्ती वगैरे मुलांना हे केली.
मिळाली.
हो. परत लाडक्या बहिणीचे अजितदादांनी साहेबांनी निर्णय घेऊन हे केलं, ते पण म्हणजे आतापर्यंत आमच्यापर्यंत पोहोचलं.
बर, चांगलं आहे.
हो.
दुसरे?
परत मंदिरांची विकास कामं केलीत.
लाडकी बहीण मिळते का पैसे तुम्हाला?
लाडकी बहीण पण केली ना. हो, भेटतात ते. हा.
होय, लाडकी बहिणी पैसे मिळत तुम्हाला?
मला <laughs> मला भेटत नाही खरं. माझं दुकान बिझनेस आहे म्हटल्यावर मला IT return भरावं लागतं ते, त्यामुळे त्यांच्याबद्दल मला काय नाही मिळत.
भेटत नाही? होय ना? निवडणुका लागल्यात माहितीये का?
दोन होय <laughs> लागलेत की
कुठल्या निवडणुका आहेत सांगा बघू.
पंचायत समिती, जिल्हा परिषदचं.
आणि होय, कोण कोण उभारले माहितीये? सांगा बघा.
सुरेश देसाई, चौथे विकास होते आणि महिला एक वारले बाधवांचे, तेवढं माहित नाही आपल्याला.
बर, आणि बर, आणि उलट
इथं उत्तरचे म्हटलं आम्हाला सुरेश देसाईच आहे.
उलट कोण उभारले त्यांच्या?
उमेश आपटे,
बर, अजून?
महेश करमळे,
बर, अजून
ते दोघं, विठ्ठल उत्तरकर.
काय वाटते तुम्हाला हे दोघात, हे दोन्ही सांगितलं असतं नाव आजूबाजूला उलटी सुलटी उभारले ती, बरोबर आहे ना? कोण सरस वाटते?
दोघं पण सरस वाटते. आता जिंकणार त्यांचं त्यांनी कोण पण आता आम्ही सांगू शकत नाही.
कोण जिंकणार? मग
आम्ही काय तसं दोघांचं पण हाय.
पारडं जड आहे दोघांचे बी.
दोघां त्यांनी पण केले, ह्यांनी पण केले, तसं काय नाही.
बर,
त्यांनी करोनामध्ये उमेश आपटेने भरपूर काय काम केलेत आणि गेलेल्या माणसांना पण त्यांनी करू शकतात.
बर,
काय अडचण आली तर ते पण करू शकतात. आणि साहेबांनी पण हे पण केलेत आमच्यासाठी.
कोण केले?
पोरा हे मुसरी साहेबांनी आमचं मत सांगत नाही, कसं सांगणार?
मुस्लिम साहेब. मग मत नाही नाही, मत टाकताना मार्क कुणाला जास्ती देणार हे का नाही विचार करायला हे?
होय, ते आहे विचार करायला. आपल्याला कोण काम करते, आमचं कोण बघते, आपल्या पोराबाळांचं कोण विकास पुढं शिक्षणासाठी म्हणा, हे म्हणा, मग कोण मदत करते त्यांनाच की देणार आपण मत.
बरोबर. बघा विचार करा, 4 दिवस आहेत.